अनंत गीते यांचा उमेदवारी अर्ज दाखल, इंडीया आघाडीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन. रायगड लोकसभेचे इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अलिबागच्या शेतकरी कामगार पक्षाच्या भवनातून सुरुवात झाली. शिवसेना नेते भास्कर जाधव, शेकापचे जयंत पाटील, माजी आमदार संजय कदम, पंडित पाटील, अनिल तटकरे यावेळी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून काँग्रेसचे नेते मधुकर ठाकूर यांच्या घरी यावेळी गीतेंनी सदिच्छा भेट देऊन उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मार्गस्थ झाले. या प्रसंगी त्यांच्या समवेत इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षांचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले.
मी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची मला अधिकृत उमेदवारी दिली आहे आणि तो AB फॉर्मसुद्धा आज मी सादर केला आहे आणि त्याच वेळेला इंडिया आघाडीने माझ्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब केला आहे. त्यामुळे इंडिया आघाडीचे अनंत गीते हे 32 रायगड लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आहेत. अधिकृत उमेदवार म्हणून माझा अर्ज मी सादर केलेला आहे आणि अन्य कुणी काय उमेदवारी अर्ज भरला आहे याची खरं म्हणजे दखल घेण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. निवडणूक ही अतिशय स्वच्छ वातावरणामध्ये होण्याची आवश्यकता आहे, कारण शेवटी निर्णय मतदारांनी करायचा आहे, जनतेनं करायचा आहे आणि मग मतदारांचा निर्णय हा अंतिम निर्णय असतो. पण ठीक आहे, राजकारण करणाऱ्यांना राजकारण करू द्यात, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. आणि म्हणून माझा अर्ज हा आज मी माझे सहकारी इंडिया आघाडीचे सहकारी असलेले घटक पक्षाचे शेतकरी कामगार पक्षाचे भाई जयंत पाटील, काँग्रेसचे ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर आणि शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल भाऊ तटकरे आणि माझे सहकारी शिवसेना नेते भास्कर जाधव यांच्या उपस्थितीमध्ये आज माझा उमेदवारी अर्ज मी सादर केलेला आहे.
Mohan Jadhav, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.